आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी माने यांचा मुंबई या ठिकाणी भाजपा पक्षाचे अध्यक्ष महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांचं पक्ष कार्यालयामध्ये आ त्या ठिकाणी प्रवेशाचा सोहळा होणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज मधील सर्व भारतीय जनता पार्टी आणि भैया माने यांच्याबरोबर प्रवेश करणाऱ्या सर्व तमाम बंधू भगिनींना माहिती मिळण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो धन्यवाद आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले प्रवीण भैया माने यांनी उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आजची पत्रकार परिषद कशासाठी घेतली त्या संदर्भातली माहिती आमचे सहकारी लावणकर यांनी दिलेली आहे आणि आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की येत्या दोन तारखेला म्हणजे उद्या आम्ही सर्व प्रवीण भैया माने आणि त्यांचे सर्व सहकारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही जाहीर प्रवेश करत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती सर्वांना देण्याकरता ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आपल्या सगळ्याला माहिती आहे की मागच्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये या तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये तिसरे उमेदवार म्हणून रेतेनी ते ज्यांना उमेदवारी दिली होती ते प्रवीणभाई माने यांनी जनतेच्या आग्रहाखातर आणि या तालुक्याला एक तिसरा पर्याय लोकांना मिळावा म्हणून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली आमच्या सर्व सहकाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले या तालुक्यातील के लोकांनीही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि निवडणूक म्हणल्यावर जय पराजय होत असतो परंतु या निवडणुकीमध्ये या इंदापूर तालुक्यातील जनतेने नौखा उमेदवार असून सुद्धा जवळजवळ एकोणचाळीस हजार मताचं या ठिकाणी दान मतदान या ठिकाणी प्रवीण भैया माने यांना दिलं आणि दोन दिग्गज उमेदवार असताना सुद्धा एक तरुण या ठिकाणी नेतृत्व पुढं आणण्याचं काम या इंदापूर तालुक्यातील मतदार राज्यांनी या ठिकाणी केलं आणि ही दखलपात्र मतं संबंध महाराष्ट्रामध्ये झाली आणि सर्व पक्षांचं लक्ष खरं तर या युवा नेते प्रवीण भैया माने यांच्यावरती निश्चितपणे गेलं आणि पहिल्याच प्रयत्नात जवळजवळ चाळीस हजार मतं या इंदापूर तालुक्यामध्ये मिळवणं खरं तर कठीण होत कारण ज्यावेळेस इलेक्शनला सामोरं गेलं त्यावेळेस कुठलाही नेता आमच्याबरोबर नव्हता कुठलाही पक्ष नव्हता केवळ सामान्य मतदाराच्या इच्छे खातर आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर हे इलेक्शन लढवलं गेलं आणि दखलपात्र मतं घेतली खरं तर हे जे मतदान केलं त्या मतदार राजांनी मतदान केलं म्हणजे एका अपेक्षेने प्रवीण भैया माने यांना त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि हा युवक या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं काम करल तालुक्याला प्रगती पथावर नेईल अशा संदर्भातली अशा संदर्भातला विश्वास सामान्य मत मतदारांना होता आणि म्हणून हे मताधिक्य मिळालं आणि ह्याच मतदारांचा आदर ठेवण्याकरता आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता एक ठोस निर्णय प्रवीण भैया माने आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेणं आवश्यक होतं कारण मुख्य प्रवाहात आपण जर आलो आणि चांगल्या राजकीय पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे या तालुक्यात जो अपुरा विकास आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची जी अपेक्षा आहे ज्या त्यांना जो अपेक्षित विकास आहे हा विकास साध्य करायचा असेल तर भारतीय जनता पक्षासारख्या एका ताकदीच्या पक्षामध्ये जावं असं साधारणपणे सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा होती आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने प्रवीण भैया माने यांच्या या एं निवडणुकीची दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा निवडणूक संपल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षामधील काही चांगले नेते त्यांच्या संपर्कात होते व त्यांनी या पक्षामध्ये आपण प्रवेश करावा व उर्वरित कामं जी लोकांची आहेत ती सुरळीत होतील त्यांना ताकद मिळत अशी भावना नेहमीच ठेवली होती आणि त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही ज्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आमचे मार्गदर्शक आदरणीय दर्श दादा माने यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आग्रहाने सांगितलं की जो आपण अजेंडा दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा जाहीरनामा लोकांपुढे आपण मांडला होता तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं आवश्यक आहे त्यांचं काम करणं आवश्यक आहे शेवटी आपण हे व्रत स्वीकारलंय ते काय स्वतःसाठी स्वीकारलेलं नाहीये जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुढील काळामध्ये काम करणं प्रवीण प्रवीणबाई माने आणि आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना सा या ठिकाणी क्रमप्राप्त आहे आणि आमची जी जबाबदारी आहे ती आम्ही कुठेही बाजूला टाकून दिलेली नाही आहे ती जबाबदारी पुढे ने नेण्याचं काम लोकांसाठी करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या काही नेतृत्वांशी आम्ही चर्चा केली आणि विशेषतः या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा पुणे जिल्ह्याचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल दादा कुल आणि इतर सर्व अनेक मंत्र्यांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क के केला त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि फडणवीस साहेबांनासुद्धा आपल्या सा सगळ्याला माहिती आहे मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही भेटायला गेलो होतो आणि भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही तुमचं स्वागतच करू पद्धतीचा निर्णय आपण कार्यकर्त्याशी चर्चा करून घ्यावा अशी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना केली आमच्या भावनांचा त्या ठिकाणी त्यांनी आदर ठेवला आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला आता दोन तारखेला आपला प्रवेश करून अशी सूचना केली आणि त्या सूचनेनुसार आम्ही उद्या दोन तारखेला मुंबई येथे जाऊन तो प्रवेश करत आहे या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आजपर्यंत आहेत आज त्यांची इलेक्शन प्रक्रिया चालू आहे बावन बावनकुळे साहेब यांचा आभार मानतो फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि जे आता बहुतेक आज ज्यांची निवड होईल रवींद्र साहेब हे प्रदेशाध्यक्षपदी आज कार्य उद्या कार्यभार घेणार आहेत त्यांचंही आम्ही आभार मानतो राहुल दादा कुल यांचेही आम्ही आभार मानतो आणि इतर अनेक नेते यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासंदर्भातली परवानगी दिली आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल त्याचे आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि ही माहिती इंदापूर तालुक्यातील सामान्य जनतेला अधिकृतरित्या आणि मतदारांना कळावी म्हणूनही आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आपल्या सर्वांत एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या तालुक्याला विकासाच्या दिशेने नेण्याकरता जेवढं ने म्हणून आम्हाला करता येईल आणि तो पक्ष संघटना वाढवण्याकरता आम्ही जेवढं म्हणून कार्य करू ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करता येईल तेवढा आम्ही करणार आहे आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार रुजवण्याचं काम निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये केलं जाईल धन्यवाद नमस्कार खरं तर आज आमच्या सगळ्यांच्या मान्यवर सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले मी पत्रकार बांधतो मनापासून आभार व्यक्त करतो माझ्या गुदर आता पत्रकार बांधणार तर सांगितले त्याप्रमाणे पाठवत नाही माहिती कार्यकर्ते अनेक सहकारी आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जोडत गेलो जोडत जात असताना चांगल्या पद्धतीनं आम्हाला काम आणि परिवाराच्या अध्यक्ष आदरणीय दशरथ दमाने यांनी या ठिकाणी केलं दादा तुझा सांगणं आहे की आपण कामाचे काम करत असताना व्यवसाय करतो समाजाला बरोबर तेव्हा की उरत त्यांनी आम्हाला त्यांच्या दादांनी बी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि त्यानंतर दादा ही जिल्हा परिषदेवर राज्यस्तरीय गट मी दोन हजार सतराला सगळ्या कार्यक्रमासाठी आग्रह सगळ्यांच्या आशीर्वादाला परिषदेच्या नंतर काम केलं पाच वर्ष लोकांनी सेवा दिल्यानंतर ठिकाणी तालुक्यामध्ये आणू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं काय झालं विधानसभेचं काय झालं आहे परंतु खऱ्या अर्थानं झालं आणि आपण जडवली पाहिजे कार्यकर्त्यांच्या आग्रहांच्या आशीर्वादा तेलो परिवर्तन घरीच आहे तो अपक्ष म्हणून आम्ही आता अपक्ष म्हणल्यावरच आपल्या सगळ्यांना माहिती आहे एक मातापर्यंत सुरुवात करावी लागेल आम्हाला होता चिंता नव्हतं अवघ्या एकवीस ते बावीस वीस आम्ही तालुक्याच्या विधानसभेच्या इलेक्शन या ठिकाणी सामोरं गेलो तरीसुद्धा अशी परिस्थिती असताना सुद्धा लोकांनी आमच्या दृष्टी इलेक्शनमध्ये फार चित्त जनतेने जो कौल दिला आम्हाला आम्ही सगळ्यांनी परिवर्तन सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही बांधितल्या तर नंतर या ठिकाणी आम्ही जेव्हा गावामध्ये गावगाड्यामध्ये शहर पातळीवर काही कार्यकर्त्यांना काम आहे काही व्यक्त काही आड्या अडचणी या जेव्हा आमच्याकडे घेऊन यायला लागतात तेव्हा आम्हाला शासकीय पातळीमध्ये अनेक गोष्टीच्या अडचणी या ठिकाणी यायला लागल्या यायला लागल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपण कुठेतरी मुख्य प्रवाह त्या ठिकाणी आपण समाविष्ट या ठिकाणी घडलं पाहिजे त्याच दरम्यान आमचे या ठिकाणी सगळ्यांबरोबर सलोकेने समोर त्या ठिकाणी वगैरे लोक निश्चित होते दरम्यानच्या त्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री गावकुले साहेबी चव्हाण साहेब त्याचबरोबर नागपूर दौड तालुक्याचे लोकप्रिय आमदार उलट अनेक सहकारी नेत्यांच्यासाठी त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली मी फडणवीस साहेबांना अनेक वेळा मुंबईमध्ये येतील किंवा तिथे झाल्यावर अनेक सगळी ठिकाणी चर्चा केली होती इरादर चिंगपूरला आल्यानंतर आहे साहेबांना बिलकूल त्याचनंतर आम्हाला मुंबईला एकदा भेटायला बोलवली त्यावेळेस फेट आम्हाला पाहिजे त्या भेटीमध्ये आम्हाला तसं मजाने मला सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता बरोबर या आणि आम्हालाही कार्यकर्त्यांचा रेटा होता जे आपण याच्या गेलं पाहिजे कार्यकर्त्यांच्या रेटा पुढं आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं ई एम आय डी सीमध्ये उद्योगधंदे आणणे रस्त्याची काम असते पाण्याचे प्रश्न असतील लाईटचे प्रश्न असतील बेरोजगाराचे प्रश्न असते शिक्षित बेरोजगारावरती कशा पद्धतीने शिक्षित क्षेत्रावरती काम करता येईल या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी आदर घेऊन आणि तिला आपल्या इंदापूर तालुक्याची विकासाची काम होतं व्हावी या दृष्टीनं आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं आणि देवेंद्रजी महाराजांच्या आम्ही त्यांना वेळ द्यावा आम्ही वेळ घेतला आल्यानंतर आम्ही चर्चा केली सगळ्या कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी होकार आला आम्ही त्यांना होकार कळवला तदनंतर त्यांनी आम्हाला या ठिकाणी द्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण या आणि स्वागत केलं असा आम्हाला त्यांनी आम्हाला सगळा संदेश दिला आणि मग आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळी मिटिंग झाली चर्चा झाली आमचा सगळं देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे आदरणीय आमित साहेबांचे भारत कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा ज्ञात आहे त्याचबरोबर महाराष्ट्र हा देवेंद्र भाऊ खड साहेब त्यांच्या नेतृत्व म्हणजे गतिमान यांच्या त्यांची काम करत आहे ज्यांना सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक अभिमान आहे त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टी आहे त्यांना समाविष्ट करून घेतल्याबद्दल त्यांचासुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो दौड तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुल ददापूर यांनी सुद्धा आमच्यासाठी आमच्या परिवर्तन विकास आघाडीसाठी त्यांनी राहुल ददाने सुद्धा खूप मनापासून या ठिकाणी प्रयत्न केले फक्त सुद्धा उदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज गावगाड्यापर्यंत घराघरापर्यंत पोहोचलेला जे जे काय ज्येष्ठ कुठे सगळे शहकारी प्रामाणिकपणे पदाधिकारीपर्यंत घराघरापर्यंत पक्ष पोचवलेला आहे त्यांनी आणि मिळून पुढच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपल्या भारतीय जनता विचार विचारण्याचं काम कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत त्यासाठी ज्या लोकलच्या सर्व जे माझे जे सहकारी आहेत त्यांनीचं सुद्धा आम्ही सगळ्या सहकार्यांचं अध्यक्षांचं सर्व कार्यकारणीचं मनापासून या ठिकाणी पद्धतीने आभार व्यक्त करतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने स्कोप आहे त्याला यंदापुरता कशा पद्धतीनं कसा काम राज्य सरकारच्या योजना केंद्र सरकारच्या योजना त्याला कशा आपल्या आप तालुक्यामध्ये आणता येतील आणि आपल्या या भागातील नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल या गोष्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित काम करणार आहोत राज्य सरकार ही सत्तेवरती भाजप आहे फडणवीस मुख्यमंत्री आहेत सर्व मेन मेन खाती भारतीय जनता पार्टीकडे त्या खात्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न लाईटचा प्रश्न शेतीचा प्रश्न उद्योगाचा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल याचं काम येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बांधवांनी करणार आहोत आणि आज सर्वजण पत्रकार बांधव सुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल पत्रकार बांधवांचं दे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून आणि सातत्यानं पत्रकार बांधवंत सुद्धा आम्हाला सांगत सहकार्य असतं त्याबद्दल या ठिकाणी एक आपल्याला माहिती द्यायची आहे एवढं ते उद्या आमचा औपचारिक प्रवेश मुंबई या ठिकाणी आहे पक्ष कार्यालय भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी त्या प्रवेशासाठी आदरणीय बावनकुळे साहेब प्रदेशात नवीन नूतन प्रदेशाध्यक्ष जे होणार आहेत ते रवींद्र चव्हाण साहेब आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा त्या प्रवेशासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत अशा पद्धतीचा निरोप मुख्यमंत्री कार्यालयातून आम्हाला आलेला आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद त्या ठिकाणी देतो फक्त मुंबईमध्ये औपचारिक प्रवेश असल्यामुळं प्रमुख काही कार्यकर्ते जाऊन आम्ही तो प्रवेश प्रक्रिया पार पाडणार आहोत आणि साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा जी आम्हाला लवकरात लवकर पहिली जी तारीख आदरणीय फडणवीस साहेब देतील या तारखेला या इंदापूर तालुक्यामध्ये पक्षाचा मेळावा एक शेतकरी मेळावा आणि विविध विकास कामाची उद्घाटनं अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही इंदापूर या ठिकाणी घेतो आहे आणि त्या ठिकाणी जाहीर इतर उर्वरित जेवढे नवीन येणारे किंवा जे काही राहिलेले पक्षप्रवेश आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेमध्ये होतील आमचा त्यांना आग्रह आहे या इंदापूर तालुक्यामध्ये फडणवीस साहेब तर येणारच आहेत त्यांचं तर स्वागतच आहे परंतु केंद्रामधील एखादं सर्वोच्च नेतृत्व या ठिकाणी जर आलं विशेषतः आमचा आग्रह आहे की अमित शहा साहेब यांची जर सभा आपल्या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झाली तर निश्चितपणे सर्व पश्चिम महाराष्ट्राला एक विकासाची गती या सभेच्या निमित्ताने येईल असा आग्रह आम्ही आहे आणि तो आग्रह बहुतेक मान्य होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे त्यामुळं निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी आला या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व प्रवीण भैया माने आणि सर्व त्यांचे सहकारी कार्यकर्ते आणि उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी आभार मानतो सगळे पस्तीस पदाधिकारी आहेत पंचवीस आहेत कसाटीचे चेअरमन आहेत ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत असे सगळे आम्ही जे पदाधिकारी आहेत तर ते आपण आणि नंतर सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये फडणवीस साहेबांनी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवणार आहात आता आपला उद्या भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये पर प्रवेश करणार आहे आणि पक्ष जो सांगेल पक्ष जो आदेश दे त्या आदेशाप्रमाणे आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे इलेक्शनचे जे आहे लढू पक्षाने सांगितले सूत्रांची अशी एक माहिती आहे की तुमचा भाजप पक्षप्रवेश झाल्यानंतर चर्चांना उदाहरण आलं आहे की वीस जुलैच्या आसपास माजी मंत्री आणि राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील सुद्धा वीस जुलैच्या आसपास भाजप पक्ष प्रवेश करत आहेत तर ते आल्यानंतर भाजपनं दिला आमची तर एंट्री होती खऱ्या अर्थात पक्षाचा निर्णय आहे आपण एकदा त्या पक्षामध्ये जाऊन आपण कार्यकर्तावरून काम करतो प्रवेश केल्यानंतर आत्तापर्यंत माणिक समाजाला आता मी माझ्या भाजपची भूमिका ही काढलेली आहे त्या भूमिकावर आलेले आणि आतापर्यंत समाज असतो किंवा समाज असतात विरोधी भूमिका घ्यायला जर राजकारण सांग सगळ्यात पाचवाच म्हणजे जे प्रश्न विचारला की भाजप समाजाचा चुकीचं आहे पाहिजे कारण की भाजप हा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्या धर्माला बरोबर घेऊन या ठिकाणी या देशामध्ये काम करणारा कोणता पक्ष पक्षाचा एकमेव पक्ष आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी जो सगळ्या विश्वामध्ये सगळ्या जगामध्ये सगळ्यात पुनर्वंत आहे मला काय त्यामध्ये सगळ्या धर्माला बरोबर घेऊन जाणारा लोक म्हणजे वेगळ्या पद्धतीनं काम करण्यात भारतीय जनता

आता कसं राहुल हा भारतीय जनता पार्टी आम्हाला प्रवेश झाल्यानंतर एक चांगले पद भारतीय जनता पार्टीमध्ये कसं काम चालतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचार मुक्त काम करण्यासाठी आम्ही सगळेजण कार्यकर्ते एक एकमुखानं काम करतो महायुतीमध्ये आता तुम्ही चाललाय माहिती शासन आहे जर काही या पुढं झालं भ्रष्टाचार म्हणा किंवा काम काय झाली तर तुम्ही त्याला वाचा फडला हो विचारायला जर नाही पडलं आम्हाला जर वाटलं ते जर तिथं सांगू तर आम्ही त्यावरती विरोध करणार आरोग्याचा प्रश्न जो गंभीर झालेला एक आहे काही उमदिल रुग्णालय असेल प्राथमिक आरोग्य केंद्र असेल बावडा ग्रामीण रुग्णालय असेल

कार्यकर्त्यांच्या आग्रहा कुठे आणि इंदापूर तालुक्याच्या कामासाठी आदरणीय पवार साहेब महाराष्ट्र